नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव दहा हजारावर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने दहा हजाराच्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार सातशे क्विंटल आवकेली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी पाचशे बारा क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी एकशे पस्तीस क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मंठा जिल्हा जालना या ठिकाणी दोन क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी पंधरा क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी दहा हजार सहाशे वीस क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर, सर्वसाधारण दर नऊ हजार सात सातशे रुपये क्विंटल.